ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे प्रश्न आलेला आहे की महाराज म्हणले, बरेच दिवसापासून मी तुमचे व्हिडिओ पाहतो आणि बऱ्याच छोट्या छोट्या जी गोष्टी असतात त्यावर काही उपाय सांगता तुम्ही, ते आम्ही करतोच बी, चांगल्या प्रकारे अनुभव बी येतो. पण बऱ्याच दिवसापासून मी पाहतोय, म्हणजे तुमच्याशी जोडलेलं आहे मी 5-7 वर्ष झालं. पण आजकाल 1-2 वर्षामध्ये तुम्ही पहिल्यासारखं बऱ्याच गोष्टी सांगत नाहीत. त्यांचा प्रश्न ऐकला की तुम्ही? तुम्ही एवढं काही पहिल्यासारखं सांगत नाहीत. आणि मी खूप वेळा फोन लावलं तर बऱ्याच वेळेस तुमचा फोन स्विच ऑफ तरी दाखवतो, नाहीतर काही म्हणजे काहीतरी, म्हणजे फोन लागत नाही, एंगेज वगैरे दाखवत नाही म्हणले, कोणाला बोलतोय जास्त बोलण्याचं नसतं म्हणले, पण लागत नाही म्हणले. तर माझ्या शंकेचं निरसन करावं की नेमकं कारण काय आहे. आणि समजा तुम्ही काहीच नाही करत म्हणावं तर तुमचे व्हिडिओ पण कधीमध्ये कधीमध्ये येतात, त्याच्यामुळं वाटतं की महाराज आहेत ठिकाण्यावर. हां, म्हणजे एक शंका आहे माझी, तर माझ्या शंकेचं तेवढं निरसन करावं असं त्यांचं म्हणणं आहे. तर मंडळी, त्यांच्याही शंकेचं निरसन करतो आणि तुमच्याही शंकेचं निरसन करतो की अलीकडे अलीकडे बऱ्याच म्हणजे महिन्यापासून म्हणा, वर्ष झालं म्हणा, 2 वर्ष झालं, मी दुर्लक्ष करतोय, मान्य आहे. तुमच्याशी जास्त कॉन्टॅक्ट ठेवत नाही, खूप लोकांशी ठेवतच नाही, काही मोजके आहेत त्यांच्याशी बोलतो, बोलत नाही असं नाही आहे, बोलतो ना, बोलतो. त्याचे कारणं 2-3 आहेत, एकच कारण म्हणून नाही. एक तर मी गेली 2 वर्षाचं, आता 1.5 वर्ष होऊन गेले, दुसरं म्हणजे वर्ष लागायला चालू आहे ते, संपत बी आलं म्हणायला काय अडचण नाही. की एक आजारी, एक पहिली गोष्ट. आणि काही समजा डोळ्याच्या प्रॉब्लेममुळं काही बऱ्याच गोष्टी बघता येत नाहीत, पंचांग बारकाईने एवढं बघता येत नाही, काही नाही, ते बी कारण आहे. आणि त्याच्यात अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे काय आहे की आता खूप वर्षापासून माझ्याशी जोडली गेलेली यूट्यूबद्वारे मंडळी, फक्त यूट्यूबद्वारे बोलतोय मी, जे का मला प्रत्यक्ष भेटाय येतात, प्रत्यक्ष आहे तिथं, समजा जे आपल्या ओळखीचे येतात डायरेक्ट, यूट्यूबचा त्यांचा काही संबंध नसतो, काही नसतो, ते अशा लोकांसाठी नाही बोलत मी. जे काही यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी आहे त्यांच्यासाठी बोलतोय की पूर्वी समजा 2 वर्षापूर्वी मी खूप सांगत होतो आणि त्यांनी काही लोकांनी ऐकलं, ते केलं बी, त्यांचे फायदे पण झाले. खूप जणांच्या समस्या सुटल्यात, हे त्यांना बी मान्य आहे. आता मी तर म्हणणारच की हो, मी सोडवल्या म्हणलं की मी म्हणणार, मी काय सोडवून, पण देवाच्या आशीर्वादाने सर्व गोष्टी झाल्या. कुणाला बंगले झाले, कुणाच्या गाड्याच्या होत्या, अशा काही गोष्टी होत्या, नोकरीच्या संदर्भात होते, कुणाच्या लग्नाच्या संदर्भात होते, कर्जाच्या संदर्भात होते, संततीच्या बाबतीत होते, अशा अनेक समस्या माझ्या हातून सुटल्या, व्यवस्थित झाले. पण त्यातील फक्त 10% लोक जर पाहता ते संपर्कात राहिले. आलं का लक्षात? त्यांना फक्त माझी जाणीव राहिली की बाबा महाराजांनी आपल्याला काही उपाय सांगितले, आपण त्यांचं ऐकलं आणि आपलं चांगलंही झालं, आपल्या जे काही समस्या होत्या त्या सुटल्या. असे लोक वारंवार फोन बी करतात. कधी कधी त्यांना आठवण झाली माझी, फोन करतात, खूप फोन करतात, मग विचारतात माझं काय दुखणं खुपणं विषय विचारतात, कसे आहेत महाराज, काय नाही, सर्व चौकशी करतात ते अजून. पण खूप लोक कमी तशी ज्यांचं काम झालं आणि ते परत मला विचारतात, हे लोक कमी इथं. आणि ज्यांचं काम झालंय, खूप जणांचं काम झालेलं आहे, पण परत एकदा काम झाल्यानंतर ती कसलेही संपर्कात नाहीत. उलटं माझ्या म्हणजे काय महाराजाचं खरं आहे एवढं म्हणण्याची तयारी, असे लोक कळतात ना मला खूप. ते तर संपर्क तर राहणं तर नाहीच नाही, काहीच नाही करायचं. मग लक्षात येतं ना, अहो साधा मी ओम नमः शिवाय नमः हा मेसेज टाकला तर बघायची सुद्धा तयारी नसते त्यांची. एवढं म्हणजे म्हणतात ना, काम सरो वैद मरो, कामा पुरता मामा ताका पुरती आजी. हे अशी लोक येतं की कामापुरता फक्त वापर करून घेतात. आणि मी एकच सांगतो, मी तळतळीने सांगतो, काय मला राग नाही याचा, पण एक सांगतो तुम्हाला, जर त्यांची अशा पद्धतीनं वृत्ती असेल, आता माझाच प्रश्न एकट्याचा नाही घ्यायचा, समजा मी एखादी समस्या सोडून मला विचारत नाही अगर काही म्हणून, पण इतर यांची जी वृत्ती असते ना की कामापुरतं गोड गोड बोलून काम समोरच्याकडून करून घ्यायचं आणि पुन्हा त्याला लाच द्यायची, ही जी वृत्ती असते ना त्यांचं, त्यांना वाटतं आम्ही लय चतुर आहेत, आम्ही लय शहाणे आहेत, आम्ही असं कसं काय मजा करतो वाटतं. पण एक दिवस असा येतो की तुम्हाला अशी काय लात बसते काय, म्हणजे वाईट बोलत नाही मी तुम्हाला. अशी काही लात बसते ना, तर अशी जोरात लात बसते ना, तर तुम्ही अशा कोलंट्या उड्या उड्या खात खात कायमस्वरूपी जातात तुम्ही वायाला. जन्मामध्ये सुधारणा होणार नाही तुमची. तुम्हाला वाटेल कदाचित की मला केलं म्हणून हे म्हणतात तसे, तसं नाही. तुमची ही वृत्ती, तुमची ही चाल. समजा मी शांत आहे, महाराज या नात्याने मी आपलं शांत बसतो, मी काही बोलणार नाही, अगर काही जाऊ द्या, आपल्याला काही देणं घेणं नसतं. असे कित्येक येतात आणि कित्येक जातात आमच्याकडे. आज आयुष्यामध्ये कित्येक लोक आलेत, कित्येक जणांनी झालं, आपण त्याचा विचार बी करायचा नसतो. पण जे अशा वृत्तीनं वागतात, कामापुरता मामा करतात, त्यांच्यासाठी बोलतोय. हे झुकवा झुकवीचे जी असतंय ना तुमचं, झुकवा झुकवी करायची एकमेकाला, असं झुकून आपलं काम साध्य करून घ्यायचं, हे लय वाईट गोष्ट आहे. तुम्हाला कसं असतं, ठकास महाठक म्हणतात ना, तुम्हाला बी असा एक काही ठक भेटतो. हं? तुम्हाला बी कधीतरी दगाबाजी होतो. आपण दुसऱ्याला करताय ना, आपला बी कधीतरी नंबर लागतो, लक्षात घ्या. हं? आता समजा मला करताय म्हणजे तुम्ही लय सक्सेस झाला असं वाटत असेल तुम्हाला. माझा प्रश्न सुटला इथंच, माझा काही देणं घेणं, मला नका बी संपर्क करू का, माझ्याशी देणं घेणं नाही आता, काय संपलं. फक्त मी एकच लक्षात ठेवतो, तुम्ही ह्याच्यातून एवढंच, तुमची समस्या नाही, तुमच्या बऱ्याच समस्या आहेत काही. हं? कधीतरी माझ्याशी संपर्क करतात ना, त्यावेळेस मी फोन घेत नाही, बोलत नाही, विचारित नाही, लक्षात घ्या. उडवाउडवी उत्तर देतो, लक्षात घ्या. हं? ज्यावेळेस तुम्ही आमचा फायदा करून घेतला आणि परत तुम्ही कालांतराने तुमच्याकडे काही अडचण पडली, गरज पडल्यानंतर कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करता, त्यावेळेस आमच्या मेमरीमध्ये फिट्ट केलेला असतं डाटा तुमचा. यांचं काय केलं होतं, यांचं काय झालं आणि यांनी किती नंतर किती संपर्क ठेवला, अगर आपल्याशी किती कॉन्टॅक्टमध्ये राहिले, काय केलं काय नाही, लक्षात असतं, येतं पटकन लक्षात येतं. त्यावेळेस आम्ही बी तुम्हाला तसंच कोलतो. हं? काही ठेवत नाही देणं घेणं पुढे. हां हां, एकदा एकदा माणूस चुकतो, परत परत नसतो चूक करत ते. तर अशा पद्धतीनं तुमची सवय मोडा. तुम्हाला सांगतो, अशा सवयीनं तुम्ही जीवनामध्ये प्रगती करू शकत नाही. किती दिवस चालणार या अशा गोष्टी झुकवा झुकवीच्या? एक काही ठराविक कालावधी असतो. कधी ना कधी तुमची चाल आहे, ही जी चाल आहे, सिस्टीम आहे, ही लोकांच्या लक्षात येते. लोकांच्या लक्षात आल्यानंतर मग लोक तुम्हाला हे नाही म्हणजे कामापुरता वापर करताय, हे गोड बोलाय, हां, असं करतात. तोंडावर बी म्हणतात आणि मागं बी म्हणतात. मग तुम्हाला कामामध्ये व्यत्यय होतो. हं? कोणी करू येत नाही, पुढे धावून येत नाही. हं?
कोणी येत नाही. एकदा दोनदा फसतं माणूस. तर असो, तर तुमच्या लक्षातच आलं, ज्यानं प्रश्न केलाय मला की तुम्ही फोन वगैरे, तर त्याचं कारण हे सांगितलं की लोक पहिल्यासारखं राहिले नाहीत, अगर ते नाही तर म्हणून मी जे मोजके लोक, चांगले लोक, आता मला अभ्यास झालेला आहे, खूप दिवस जाईल याच्यातच आहे, मला फोनवरद्वारेच कळतं ही माणूस किती चांगला आहे, वाईट आहे, खराब आहे, काय. फोन केला कीच लगेच त्याच्या आवाजाच्या कंपना असतात, काय बोलण्याची ट्युनिंग असते, की खोटं बोलतो का खरं बोलतो, हे कळतं मला. आणि मग आम्ही त्या पद्धतीनं त्याला किती वेळ द्यायचा, काय करायचं हे ठरवतो आम्ही. खूप जणांचं चांगलं झालं की मी माणूसच आहे, मी काही देव नाही. पण एवढं की ईश्वरानं आम्हाला एखादी शक्ती दिलेली असते की ती आम्हाला मार्ग दाखवता येतं. आणि माझं हे एकच हेतू असतो की सगळ्यांचं चांगलं व्हावं, कुणाचं वाईट होऊ नये. माझ्या दरबारात आलं, ओंकारेश्वरच्या दरबारात आलं की त्याचं चांगलंच व्हायला पाहिजे, असा एक आशीर्वाद आहे आमच्याकडून. आमच्याकडून वाईट असा नाही देत. त्याच्यामुळं आमच्या वाईट करण्याचा कुणाचा हेतू बी नसतो, असा प्रकार काही नसतो. पण तुम्ही लोक तशा पद्धतीनं वागत असाल तर तुमचं 100% वाईटच होणार. मी सांगितलेली पद्धती करताय तुम्ही ना, त्याच्यामुळं तुम्ही नक्कीच तुमच्या जीवनात वाईट होईल. तर कळलं तुम्हाला की नेमकं मी फोन का घेत नाही, जास्त बोलत नाही, आता समजलं ना? तर एवढं काही विस्तारित सांगायची गरज नाही. तर असो, याबरोबरच <coughs> आजचा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.